ज्या ज्या महामानवांमुळे, महामातांमुळे तुम्हाला मला माणूस म्हणून जगण्याची संधी मिळाली, या व्यवस्थेत शिरकाव करता आला आणि आपले माणूसपणाचे हक्क अधिकार मिळवता आले, त्या सर्व महामातांना, महामानवांना त्रिवार अभिवादन. आणि आज ज्या रमाईच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, जमलो आहोत आणि हा कार्यक्रम करत आहोत, त्या रमाईला त्रिवार अभिवादन. मित्र हो, सगळ्यात आधी मी पुसदच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, ते एका कारणासाठी की गाण्याचा कार्यक्रम संपल्यानंतर गर्दी कमी झाली नाही, उलट गर्दी वाढते. मी अनेक अशी गावं बघितली आहेत, अनेक कार्यक्रम बघितलेत जिथं भाषणाला गर्दी व्हावी म्हणून गाण्याचा कार्यक्रम ठेवला जातो आणि त्या कार्यक्रमाच्या मध्ये भाषण आणि नंतर गाणी असतात आणि ते वारंवार सांगितलं जातं की नंतर गाणी आहेत म्हणून लोक बसून राहतात. मात्र पुसदच्या जनतेनं केवळ ते गाणे ऐकायला आलेले नाहीयेत, गाण्यातून प्रबोधन तर हवंच आहे, मात्र वैचारिक प्रबोधन सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, हे तुम्ही दाखवून दिलं, त्याबद्दल तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होत. ही पुसदच्या जनतेमध्ये असलेली जी समज आहे, जी जागरूकता आहे, ही महाराष्ट्रातल्या, देशातल्या प्रत्येक गावाखेड्यातल्या जनतेमध्ये आली पाहिजे, ती महत्वाची आहे. आज रमाईची जयंती आपण या ठिकाणी साजरी करतोय आणि लक्षणीय गर्दी ही इथे माता भगिनींची समोर दिसते, सगळे बंधू मागे उभे आहेत. पुरुषांपेक्षा महिलांची गर्दी या ठिकाणी जास्त आहे. मला वाटतं यापेक्षा आश्वासक बाब दुसरी काय असणार आहे? नवे भीमराय आणि नवीन शिवराय घडवणारी माता भगिनी या ठिकाणी जागरूकपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली आहे. दोस्तो, रमाईला त्यागमूर्ती आपण म्हणतो. इथे कार्यक्रमाचा टायटल सुद्धा लिहिलेलं आहे की त्यागमूर्ती माता रमाई. पण फक्त त्यागमूर्ती माता रमाई म्हणून आपण रमाईवरतीच अन्याय करतो. त्याचं कारण असं आहे, रमाई केवळ त्यागमूर्ती नव्हती. रमाईने केवळ त्याग केला म्हणून रमाई ग्रेट नाहीये, तर रमाई निश्चयी होती, दृढ निश्चयी होती, निर्भय होती आणि बेधडकपणे परिस्थितीला सामोरी जाणारी होती. त्यामुळे केवळ त्यागमूर्ती नव्हे तर धैर्याची आणि हिमतीची सुद्धा मूर्ती माता रमाई आहे. या जातीयवादी व्यवस्थेच्या विरोधात जेव्हा बाबासाहेब लढा देत होते, त्यावेळेला जोडीदाराच्या खांद्याला खांदा लावून लढणारी शूर माता आमची रमाई आहे. इथल्या परिस्थितीला हार न मानता बाबासाहेब परदेशात शिक्षण घेतायत, लेकरांना घेऊन संसाराचा गाडा चिकाटीनं पुढे नेणारी ही आमची हिंमतवान माता रमाई आहे. त्यामुळे केवळ त्याग नाही तर ही सगळी गुण जी आहेत, या सगळ्या क्वालिटीज ज्या आहेत त्या माता रमाईमध्ये आहेत आणि त्या माता रमाईमध्ये होत्या म्हणून आज इथे समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींमध्ये सुद्धा आहे. आंबेडकरी चळवळीतली माता भगिनी जर चवताळून उभा राहिली तर इथल्या व्यवस्थेला पळू की सळो करून सोडते, हे आपण आजपर्यंत अनेकदा बघितलेलं आहे. आंबेडकरी आंदोलन जर आठवून बघा, कुठलंही आंदोलन असू द्या, त्यात सगळ्यात पुढे जर आक्रमकपणे कोण भूमिका मांडत असेल, ते आंदोलन पुढे नेण्याचं काम करत असेल तर ती आंबेडकरी चळवळीतली माता भगिनी आहे, ती महिला आहे. आणि ही सगळ्यात महत्वाची ताकद आपल्या या चळवळीची आहे, या विचारधारेची आहे, जी महिलांना सगळ्यात पुढे ठेवते. आजच्या या कार्यक्रमाची अध्यक्ष सुद्धा महिला आहेत. सगळ्यात जास्त संख्या या मंचावरती महिलांची, माता भगिनींची आहे. त्यामुळे ही जी काही आपल्या समाजामध्ये आलेली जागरूकता आहे, समज आहे, हिला इतर समाजामध्ये, इतर बांधवांमध्ये आणि येणाऱ्या पिढ्यांमध्ये पर्क्युलेट करणं, ती पेरणं हे महत्वाचं काम आज तुम्हाला आणि मला करायचं आहे. माता रमाईकडनं प्रेरणा घ्यायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं प्रेरणा घ्यायची, छत्रपती शिवरायांना जन्म देणाऱ्या आणि घडवणाऱ्या जिजाऊंकडनं प्रेरणा घ्यायची. पण ती प्रेरणा घेऊन करायचं काय, तर आपल्या कुटुंबात, आपल्या शेजारी, आपल्या गावात, आपल्या समाजात, आपल्या कामाच्या ठिकाणी असलेले जे कोणी सहकारी आहेत त्यांचे मेंदू दुरुस्त करायचे. ही सगळ्यात महत्वाची कामगिरी तुमची माझी आहे, आपली सगळ्यांची आहे. कारण सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर तो मेंदू आहे. तिथे जर का मानसिकतेत बिघाड झाला तर काय होतं याचं विदारक चित्र आज आपण देशभरामध्ये अनुभवत आहोत. बहुसंख्याक समाजाला धार्मिकतेच्या नादाला लावून, धार्मिक उन्माद निर्माण करून, जातीय भावना निर्माण करून अल्पसंख्याक समाजाच्या विरोधात उभा केलं जातं. खोट्या राष्ट्रवादाची एक प्रकारे नशा चढवून त्यांना गाफील ठेवलं जातं आणि दुसऱ्या बाजूला या देशातला प्रत्येक नागरिकाचा रोजगार हिसकावून घेतला जातो, त्याची शिक्षणाची दारं बंद केली जातात, त्याच्या आरोग्याच्या सुविधा कापल्या जातात, त्याला असंच तडफडत मरण्यासाठी सोडून दिलं जातं. आणि जेव्हा केव्हा कोणी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष वेधतं तेव्हा त्याला या उन्मादी समूहाच्या पुढे उभा केला जातो. तो उन्माद आणखी वाढवला जातो. आणि हा उन्माद वाढवण्यामध्ये सगळ्यात मोठा जर का भाग कुठल्या गोष्टीचा असेल तर तो या गोष्टीचा आहे. काय आहे? मोबाईल. प्रत्येकाच्या घरात 2-3 तरी किमान मोबाईल असतील की नाही? म्हणजे प्रति माणसी एक मोबाईल असं आज कुटुंबामध्ये अवस्था झालेली आहे. या मोबाईलच्या माध्यमातून काय करतो आपण? इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, यूट्यूब या सगळ्या सोशल मीडियावरती दिवसातले किमान 4 ते 5 तास प्रत्येक व्यक्ती घालवतो. किमान 4 ते 5, त्याच्यापेक्षा जास्तच जातात. म्हणजे रात्रीपूर्वी आपण 8, 9, 10 पर्यंत झोपून जायचो. आता जर का गोधडी काढली तर मध्ये बाबू आपला 1:30, 2, 2:30, 3 वाजले तरी त्याचं मोबाईल पाहणं चालू असतं.
म्हणजे आपण 8 तासाची नोकरी आणि दुसऱ्या बाजूला 8 तासापेक्षा जास्त या मोबाईलची चाकरी करतोय, हरकत नाही. पण हे करत असताना आपण काय करतो, तर हे करत असताना निव्वळ मनोरंजन न करता प्रबोधनाचं सगळ्यात महत्वाचं साधन म्हणून याचा वापर करा. हे हत्यार आहे, या देशाला, या समाजाला दुरुस्त करण्याचं हत्यार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिकत होते त्यावेळेला एका विद्वानाचं वाक्य त्यांच्या वाचनात आलं. तो विद्वान म्हणाला होता की माणूस जसा मर्त्य आहे तसा विचार सुद्धा मर्त्य आहे. माणूस जसा जन्माला येतो आणि संपून जातो, मरून जातो, तसाच विचार सुद्धा एखाद्याकडनं जन्माला येतो आणि तो मरून जातो. थोडीशी गफलत झाली. तो विचारवंत म्हणाला होता की माणूस जसा मर्त्य असतो तसा विचार हा मर्त्य नसतो, विचार हा अमर असतो, विचार मरत नाही. पण बाबासाहेबांनी त्याला खोडलं आणि बाबासाहेब म्हणाले की जसा माणूस मर्त्य असतो तसा विचार सुद्धा मर्त्य असतो. कारण एखाद्या रोपट्याला जर पाणी घातलं नाही, त्याची निगा राखली नाही, तर काय होईल? ते रोपटं जळून जाईल, संपून जाईल. तसंच जर एखाद्या विचाराला, विचारधारेला प्रचार प्रसाराची यंत्रणा लाभली नाही तर तो विचार सुद्धा संपून जाईल, मरून जाईल. आणि विचार संपू नये, चांगला विचार हा जनमानसात रुजत राहावा म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धाने जेव्हा धम्माचा शोध लावला, त्या धम्माला प्रत्येक पिढी दर पिढी पुढे नेता यावं यासाठी प्रचार प्रसाराची यंत्रणा उभी केली, ती म्हणजे संघ. भिक्खूच्या संघाच्या माध्यमातून त्या धम्माचा प्रचार प्रसार करत राहिलं. मग तसंच जर का आज आंबेडकरी विचार, महात्मा फुल्यांचा विचार, राजर्षी शाहूंचा विचार, ज्या विचारामुळे तुम्ही मी माणसात आलो आणि आज माणूस म्हणून आपण आपले हक्क अधिकार मिळवले, शिक्षण घेतलं, आपल्याला आरोग्य मिळालं, नोकरी मिळाली, व्यवस्थेत शिरकाव करता आला आणि पुढच्या पिढ्यांनाही तो मिळावा अशी आपली अपेक्षा आहे. तर आपल्याला ज्या विचारधारेने इथं आणून बसवलेलं आहे त्या विचारधारेचा प्रचार प्रसार करावा लागणार आहे. पण आज काय होतंय, कोवळी मुलं, 13, 14, 15 वर्षाची लहान लहान मुलं यांच्या मनावरती अतिशय धार्मिक कट्टरतावादाचं, अतिशय जातीयवादी कंटेंटचं या ठिकाणी रोपण केलं जात आहे आणि या मुलांना ती समज नसते. त्यांना असं वाटतं की आपण मोबाईलमध्ये एखाद्या बाबाचा व्हिडिओ ऐकला, आपण मोबाईलमध्ये एखाद्या भाषण करणाऱ्याचा व्हिडिओ ऐकला, जो कट्टर धार्मिक भावना भडकवणारे भाषणं करतोय, जो राष्ट्रवादाच्या नावाखाली दुसऱ्या धर्माच्या विरोधात उभा करतोय, त्या मुलांना वाटतं की हे योग्य आहे. पण या मुलांचे मेंदू दुरुस्त करण्याचं काम कुणाचं आहे, तर ते तुमचं आणि माझं आहे. केवळ त्या एखाद्या आपल्या जातीतल्या आणि आपल्या कुटुंबातल्याच नव्हे, तर या समाजात असलेल्या प्रत्येक जाती धर्मातल्या मुलांचं, तरुणांचं, लहान मुलांचं संस्कार करणं आणि त्यांचे मेंदू दुरुस्त करणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जर ते मेंदू दुरुस्त नाही झाले, त्या जातीयवादाचं विष तसंच राहिलं आणि ते विष घेऊन जर कोणी व्यवस्थेत जाऊन बसला तर घोरबांड सारखा माजोरडा आणि जातीयवादी अधिकारी समोर येतो आणि तो आमच्या भीम सैनिकावरती अन्याय अत्याचार करतो, माता भगिनींवरती लाठीचार्ज करतो, कोम्बिंग ऑपरेशन करून घरामध्ये येऊन नुकसान करतो. ही जातीयवादाची विषवल्ली जर का ठेचायची असेल तर आपल्याला माणसं नाही मारायची, त्या माणसाच्या मेंदूत असलेला जो घाणेरडा आणि जातीयवादी विचार आहे तो विचार मारायचा आहे. आणि तो विचार जर मारायचा असेल तर बाबासाहेबांचा विचार, तथागत गौतम बुद्धाचा विचार, इथल्या महात्मा फुल्यांचा विचार समजून घ्यावा लागेल आणि तो रुजवावा लागणार आहे. बाबासाहेबांनी कार्ल मार्क्स नाकारला. का नाकारला? कारण रक्तरंजित क्रांतीचा कुठलाही मार्ग हा टिकाऊ असू शकत नाही, हा बाबासाहेबांचा ठाम विश्वास होता. बाबासाहेबांनी सांगितलं की ज्या तथागत गौतम बुद्धाने रक्ताचा एक थेंबही न सांडता या भूमीमध्ये क्रांती घडवली आणि या भूमीत मांडलेला विचार जगभरात पसरवला आणि एक शांततेचं, प्रेमाचं, सौहार्दाचं वातावरण निर्माण केलं, तो विचार जगाला तारणार आहे. त्यामुळे वैराने वैर संपत नाही, रक्ताने रक्ताचे डाग धुता येत नाही. त्यामुळे तुम्हाला अवैराने समोरच्याला जिंकावं लागणार आहे. आजपर्यंत आपल्याला असं अनेकांना वाटत होतं की हे सगळं तथागताचं जे काही तत्वज्ञान आहे हे पुस्तकापुरतं मर्यादित आहे, हे एखाद्या विहारात बसून भंतेजींनी सांगायच्या प्रवचनापुरतं मर्यादित आहे. ते तसं नाहीये, तर तुमच्या माझ्या जगण्यातलं तत्वज्ञान आहे ते दर दिवशी जगण्यात आचरणात आणावं लागणार आहे. त्यामुळं इथं असलेल्या प्रत्येकाला मी विनंती करेन की ठरवून दुसऱ्या जातीच्या मुला मुलींसोबत, सहकाऱ्यांसोबत मैत्री करा आणि त्यांना बाबासाहेबांचा विचार समजावून सांगा, त्यांना महात्मा फुल्यांचा विचार समजावून सांगा, त्यांना तथागताचा विचार समजावून सांगा, त्यांना माता रमाई आणि जिजाऊंचा विचार समजावून सांगा. त्या जिजाऊंनी शिवरायाला जन्म देण्याच्या आधी ठरवलं होतं की इथं स्वराज्य झालं पाहिजे. इथं स्वराज्य निर्माण करण्यासाठी त्यांनी पुत्र जन्माला घातला आणि त्या शिवरायाला लहानपणापासून संस्कार देत उभा केलं, घडवलं. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं होतं. आज आपली 16 वर्षाची पोरं काय करतात हो? 16 जाऊ द्या, 16 दुने 32, 32 वर्षाची पोरं काय करतात? पबजी खेळत बसतात. चूक आहे की बरोबर आहे? मग माता रमाईची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, महात्मा फुल्यांची, सगळ्या महामानवांच्या, महामातांच्या जयंत्या करू, नाचून करू, डीजे लावून करू, पण तो एक दिवस नाचायचा, बाकीचे दिवस त्यांचा विचार या ठिकाणी मस्तकामध्ये भिनवायचा आणि समाजात रुजवायचा. तर तुम्ही खऱ्या अर्थानं त्यांचे पाईक आहात, त्यांचे अनुयायी आहात हे म्हणता येईल. पण आपल्याकडे आज वेगळं झालेलं आहे.
कुठल्याही जाती धर्माशी आपलं शत्रुत्व नाही, कुणाच्याही जाती धर्माचा वैर नाही, मात्र त्यांच्या मनात असलेली जातीची विषवल्ली ठेचायची असेल तर ती मैत्रीतून ठेचता येईल. त्या जातीच्या विषवल्ली विरोधात आपला लढा आहे. एखादा रुग्ण जर रुग्णालयात गेला तर डॉक्टर काय म्हणतो, हा आजारी, याला मारून टाका असं म्हणतो डॉक्टर. डॉक्टर काय म्हणतो, ही औषधं घे म्हणजे तुझ्यातला आजार मरेल. हेच काम आपल्याला करायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हेच केलं. त्यांनी माणूस नाही मारला, त्यांनी माणसातला द्वेष मारला, माणसातली जातीय घमेंड मारली, या जातीय विषवल्लीला ठेचलं त्यांनी. आणि राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी पक्क काम आपल्याला करून ठेवलं की तो हक्क अधिकार आपला शाबूत राहील. पण मला खरंच छातीवर हात ठेवून आता सांगा, तुम्हाला वाटतं का बाबासाहेबांनी दिलेला हक्क अधिकार हे असंच सुरू राहिलं तर फार काळ टिकेल म्हणून? एकीकडे कोविडच्या काळात ज्या गंगेमध्ये प्रेत तरंगत होती, जे सरकार माणसं वाचवू शकलं नाही आणि मेलेल्या माणसाला जाळण्यासाठी सुद्धा व्यवस्था करू शकलं नाही, तेच सरकार पुन्हा सत्तेत बसतं. आणि आज कुंभमेळ्यामध्ये शेकडो भाविक हे अतिशय वाईट पद्धतीनं चेंगराचेंगरीमध्ये मारले जातात. त्यांचा आकडा सुद्धा हे सरकार पुढे येऊ देत नाही. विचार करा, काय वाटलं असेल त्या मुलाला ज्याच्या आई वडिलांना समोर मृत्यू आला, काय वाटलं असेल त्या आई बापाला ज्यांची लेकरं समोर मारल्या गेली चेंगराचेंगरीमध्ये. या अतिशय विदारक स्थितीमध्ये सुद्धा या देशामध्ये एक नशा समाजामध्ये भिनवली गेलेली आहे, जी धर्माची नशा आहे, धर्मांधतेची नशा आहे, धर्माची सुद्धा नाही, धर्मांधतेची नशा आहे. ही नशा आपल्याला उतरवावी लागणार आहे, माणसांना माणसात आणावं लागणार आहे. आणि इथे माणूस म्हणून जगण्यासाठी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचं रक्षण करावं लागणार आहे. हे काम करायचं असेल तर ते मैत्रीनं आणि प्रेमानं होणार आहे, ते संवादानं होणार आहे. निश्चितच या ठिकाणी जी जुलमी व्यवस्था आहे, जी आमच्या शहीद सूर्यवंशीचा जीव घेते, निकराचा लढा लढणारा शिवसैनिक भीमसैनिक होता आमचा, त्याच्यामध्ये शिवबांचं शौर्य सुद्धा होतं आणि बाबासाहेबांचा विचार सुद्धा होता. वकिलीचं शिक्षण घेतलेला आमचा कार्यकर्ता होता. ज्यावेळेला पोलीस अन्याय अत्याचार करतात हे लक्षात आलं तर पुरावा म्हणून त्याने व्हिडिओ शूट केला आणि तो पुरावा का शूट करतोय पोलिसांच्या विरोधातला म्हणून त्याला त्यांनी हलाल करून मारलं. त्याच्या मृत्यूवरती मुख्यमंत्री सभागृहामध्ये खोटी माहिती देतो महाराष्ट्राला आणि सभागृहाला, उपमुख्यमंत्री खोटी माहिती देतोय माध्यमांना, पोलिसांना वाचवण्याचा प्रयत्न होतो. पण लक्षात ठेवा, हे भीमसैनिक रणात उतरलेले, एकालाही सोडणार नाही. प्रत्येक आरोपीला शिक्षा झाल्याशिवाय इथं कुणीही माघार घेणार नाही, हे आंदोलन थांबणार नाही. आमच्या वीर मातेला या ठिकाणी आज जिने तिचा पोटचा गोला गमावलाय, तिचा पुत्र गमावलाय, हा समाज साक्षीला ठेवून सांगतोय, तुम्हाला न्याय दिल्याशिवाय हा समाज स्वस्थ बसणार नाही, आंबेडकरी चळवळ शांत बसणार नाही. त्याचा मृत्यू असाच आम्ही सहजी वाया जाऊ देणार नाही.
एक एक शहीद जो चळवळीमध्ये त्याला जीव दिलेला आहे, अगदी नामांतराच्या चळवळी असतील, त्याच्या आधीच्या असतील, प्रत्येकाचा जर का आपल्याला बदला घ्यायचा असेल तर समाजामध्ये बदलाव आणावा लागणार आहे, तर होणार आहे. येणारी पिढी पुन्हा त्याच सगळ्या गोत्यामध्ये अडकू नये, अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये पिसली जाऊ नये, हे जर आपल्याला हवं असेल तर समाजाला दुरुस्त करावा लागणार आहे. शेवटचे एक दोन मुद्दे मांडतो आणि मी थांबणार आहे. मला एका कार्यकर्त्याने विचारलं भाऊ की दादा, बाबासाहेब जन्माला आले, महात्मा फुले होऊन गेले, शाहू महाराज होऊन गेले, बुद्ध होऊन गेले, मग तरी समाज सुधरत का म्हणून? या भूमीमध्ये इतके मोठे महामानव झाले तरी समाज तसाच का, तो सुधरत का नाही? हा प्रश्न तुम्हालाही कधीतरी भेडसावला असेल, तुम्हालाही वाटलं असेल की खरंय बाबा, जिथं बाबासाहेब होऊन गेले त्यांनी एवढं महान कार्य केलं तरी समाज तिथेच का? तर मला एक सांगा, बाबासाहेबांच्या काळात जो समाज होता, जी माणसं होती, त्यातलं कुणी आहे का आज जिवंत सोबत आहेत का आज? समाज हा नदीसारखा वाहत आहे. आजच्या दिवसाला लाखो मुलं जन्माला आली आहेत आणि लाखो लोक वृद्ध होऊन आजारी होऊन मेली आहेत. म्हणजे दर दिवशी नवीन समाज जन्माला येत असतो, जुना समाज हा मृत्यूला जात असतो. मग जो जन्माला आलाय त्याला काही कळतं का? जसं आई वडील घडवतील, जसं वातावरण मिळेल, जे शाळेत शिकवतील, जे मित्र सांगतील, जे गावात घडत असेल तेच तो डोक्यात ठेवणार. मग जो कुणाच्या घरात जन्माला येतोय, कुठल्या जातीत जन्माला येतोय, तिथून त्याला ती जात मानसिकतेत मिळते. अगदी अनेक जण हेही म्हणतात की स्त्री किंवा पुरुष जन्माला येत नाही, घडवले जातात. लहानपणी समज, ए बाई तू पोरगी आहे, असं नाही करू, म्हणतो ना आपण लेकराला, होय तू पोरीची जाते, पोरीच्या जातीने असं नाही करू. म्हणजे बाई घडवली जाते, ही मानसिकता घडवली जाते. मग दर दिवशी जन्माला येणाऱ्या लेकरांना आपण काय संस्कार देतोय, आपण काय घडवतोय, आपले लेकरं काय पाहतायत मोबाईलमध्ये आणि टीव्हीमध्ये, आपल्या लेकरांची संगत कोणती आहे, ही सगळी तपासावी लागणार आहे. दर दिवसाला जर का जन्माला येत असेल समाज तर दर दिवशी त्याला घडवण्याचं सुद्धा काम अविरत करावं लागणार आहे. त्यामुळे चळवळ हे एका दिवशी करून थांबण्याचं काम नाही, एक वर्ष करून थांबण्याचं काम नाही. तुम्ही जन्माला आलात, तुम्हाला विचार कळाला, ही सुधारण्याची प्रक्रिया ही अविरत शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवण्याची प्रक्रिया आहे. त्यामुळे आजच्या दिवसाला रमाईच्या जयंतीच्या दिवशी माता भगिनींनी सगळ्यांनी शपथ घ्या की ज्या पद्धतीने जिजाऊंनी शिवबा घडवला, रमाईंनी बाबासाहेबांना साथ दिली आणि भैयासाहेबांना जन्म दिला, त्या पद्धतीचं भैयासाहेबांनी सुद्धा चळवळ पुढे चालवली आणि बाळासाहेबांना जन्म दिला. बाळासाहेब आज ती चळवळ पुढे चालवतात. तुमच्या पोटी आलेले लेकरं तुमचा संस्कार, तुमचा विचार घेऊन पुढे चालत असतात. ते केवळ तुमचं कुटुंबाचं नाव पुढे नेत नाही, तर तुमचा विचार पुढे नेतात. म्हणून आपल्या घरात जन्माला येणारा, आपल्या परिसरात, आपल्या नात्यागोत्यात असलेल्या मुला मुलींना आपण चांगले विचार देऊ, त्यांना महामानवांचे विचार पटवून देऊ, शिकवू आणि चांगले संस्कार देऊन चांगला माणूस घडवू. प्रत्येकाने जर चांगला माणूस घडवला तर हा समाज सुधारायला वेळ लागणार नाही. आणि जे सुधरत नाहीत त्यांना दुरुस्त करायला तुम्ही आणि मी आहोतच किरणात.
आंबेडकरी चळवळीचं कामच आहे दट्ट्या देऊन नीट करायचं, जर ऐकत नसेल कोणी तर. त्यामुळं जे अधिकारी माजोरडेपणा करतील, जे राज्यकर्ते माजोरडेपणा करतील, त्यांचा माज उतरवायला हा समुदाय सक्षम आहे. शेवटच्या श्वासापर्यंत लढायची हिंमत ठेवणारा हा समुदाय आहे. इतकं बोलतो, तुम्हाला पुन्हा एकदा माता रमाई जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.